श्री स्वामी समर्थ. मी एक स्वामी भक्त. आपल्या संभाजीनगर केंद्रात झालेली सिद्धमंगल पादुका पूजन माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण होता. काय असते स्वामी समर्थ महाराज यांची कृपा, याचा ज्वलंत अनुभव मला मिळाला. पूजेसाठी मी गेली 3 दिवस अगोदर पासून पैसे जमवण्यासाठी धडपड करत होतो, परंतु काही केल्या पैसे मिळत नव्हते. शेवटी मी केंद्रातील ताईंना सर्व सांगितले. स्वामींच्या फोटोसमोर बसून स्वामींसमोर खूप भांडलो, ढसाढसा रडलो आणि रागाने झोपी गेलो. संध्याकाळी उठलो, हात पाय धुतले, पुन्हा स्वामींना प्रार्थना केली, तर लगेच मला फोन आला की तुझ्या अकाउंटवर पैसे टाकले म्हणून. हा पहिला अनुभव. दुसऱ्या दिवशी अजून 2 मित्रांनी पण 20,000 रुपये माझ्या अकाउंटवर टाकले, कारण मला एकूण 11,111 रुपये पूजेसाठी आणि इतर खर्च किमान 4,000 रुपये लागणार होता. मी सारखी स्वामींना प्रार्थना करत होतो आणि स्वामींनीच माझी प्रार्थना पूर्ण केली. त्यानंतर मी पूजेत बसण्या अगोदर पूजा शांत चित्ताने व्हावी म्हणून मोबाईल बंद करून ठेवला. जेव्हा सर्व पूजा आटोपली व मोबाईल चालू करून बघतो तर काय, ज्या बँकेत गेली 3 महिन्यांपासून माझी 2 लाख रुपये अडकून पडले होते त्यांचे 15 मिस कॉल येऊन पडले होते. मी त्यांना कॉल केला तर ते बोलले की तुमचे पेमेंट घेऊन जा. काय म्हणावं याला, स्वामींचा चमत्कारच म्हणावं की नाही. त्यानंतर खूप थकलो होतो. मी दिवसभर पूजेत सारखा बसून होतो, पण रात्री झोपताना मी स्वामींना मुजरा केला आणि ध्यान मुद्रेत झोपलो. तर माझ्या कानात 4 ते 5 महिला सेवेकरी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आहे असा सारखा भास मला होत राहिला. त्यात मला केव्हा झोप लागली माहिती नाही, परंतु पहाटे मला जाग आली आणि थोडा बाहेर आलो व पुन्हा जाऊन झोपलो. तर तोच आवाज व मंत्र जप माझ्या कानावर येऊ लागला. इतकी प्रचंड मोठी शक्ती असते याचा हा ज्वलंत अनुभव मला कालच्या सिद्धमंगल पादुका पूजनमध्ये मिळाला. स्वामी, तुमची कृपादृष्टी अशीच माझ्यावर व माझ्या कुटुंबावर नेहमी असू द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.